अर्धा किलो मैद्याची खुसखुशीत शंकरपाळी बनवूयात आणि हे सर्व प्रमाण आपण वाटीने मोजणार आहोत. त्यासाठी पाव वाटी साजूक तूप, पाव वाटी तेल, एक वाटी भरून पिठी साखर, थोडंसं मीठ घेतलं आहे आणि 4 वाटी मैदा घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल, साखर आणि तूप सर्व एकत्र करायचं आहे. यामध्येच 2 चिमूट मीठ टाकायचे. आता चमच्याने किंवा विस्करने आपल्याला ह्याला सुरुवातीला फक्त थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने आपल्याला याला व्यवस्थित असं फेटत राहायचं आहे. आता याचं चांगलं क्रीमसारखं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला याला असंच मिक्स करायचं आहे. तर पहा, आता हे पूर्ण असं पातळ झालं आहे. या पद्धतीचं लोण्यासारखा गोळा आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. आता एकदा लोण्यासारखा गोळा झाला की नंतर यामध्ये मैदा टाकायचा आणि सर्व मैद्याला तूप साखर आपल्याला लावून घ्यायचं आहे. मैदा चांगला तुपामध्ये मिक्स केल्यानंतर कोमट पाण्याने हे पीठ आपण मळून घेऊयात. पीठ मळत असताना अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी 0.75 वाटी पाणी मला लागलेलं आहे. एक वाटीमधील पाव हिस्सा पाणी शिल्लक राहिलेलं आहे. खूप कमी पाण्यामध्ये हे पीठ मळलं जातं. पीठ जास्त पातळ होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता पीठ मळून झाले. या पद्धतीचं पीठ मळून घेतलं. 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवू. 10 मिनिटानंतर याचे छोटे छोटे गोळे आपण बनवून घेऊयात. खूप जास्त न मळता फक्त त्याला गोल आकार देऊन हे गोळे मी असे बनवून घेतलेत. आता आपण याच्या छोट्या पोळ्या बनवून घेऊ. तर थोडंसं तूप मी यातील शिल्लक ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकायचा आणि एक साठा त्याचा आपण बनवून घेऊ. आता ही छोटी पोळी जी आहे ती आपल्याला मधातनं अशी दुमडायची आहे आणि नंतर वापस अर्धी राहिलेली पोळीसुद्धा अशी दुमडायची आहे. याला घडीची पोळी आपण बनवून घेऊ आणि एक गोळा याचा असा करून घेऊ. यामुळे शंकरपाळ्यांना लेयर्स छान येतात. वापस याला हलक्या हाताने गोल करायचं आहे आणि याची व्यवस्थित अशी पोळी आपण लाटून घेऊयात. तर मी थोडीशी जाडसर अशी ही पोळी लाटलेली आहे. या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाड अशी लाटून घेतलेली आहे. याच्या कडा आपल्याला कट करून घ्यायच्यात. चौकोनी आकारामध्ये मी याला कापून घेतलं म्हणजे सर्व शंकरपाळी एकसारखी येतात. आता छोट्या छोट्या आकारांमध्ये ही सर्व शंकरपाळी अशी मी कापून घेतलेली आहेत. तर पहा, मस्त ही शंकरपाळी आता तळण्यासाठी तयार आहेत. मध्यम आचेवर तेल गरम करून घ्यायचे. खूप कडकडीत गरम नको किंवा खूप असं थंड नको. एक शंकरपाळा टाकून बघायचा, थोडेसे बबल्स यायला लागले की लगेच सर्व म्हणजे जेवढे तेलामध्ये मावतील तेवढे शंकरपाळे आपण टाकून घेऊ. खूप सारे शंकरपाळे एकदा टाकू नका. धन्यवाद.